गणेशोत्सवाचे औचित्य साधत जिजाऊ संस्थेच्या वतीने 5 मोफत रुग्णवाहिकांचे लोकार्पण. जिजाऊ संस्था आपल्या कुटुंबाप्रमाणे आपली काळजी घेईल, निलेश सांबरे यांचं प्रतिपादन. गणेशोत्सवाचं औचित्य साधत जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने दुर्गम भागात असलेल्या गोरगरीब जनतेच्या आरोग्य सेवेच्या दृष्टीने ठाणेसह पालघर जिल्ह्यातील विविध भागात 5 मोफत रुग्णवाहिकांचे लोकार्पण आज जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्या हस्ते झडपोली येथे पार पडलेल्या कार्यक्रमात करण्यात आले. जिजाऊ संस्था ही गेली 15 वर्ष आरोग्य, शिक्षण, रोजगार, महिला सक्षमीकरण आणि शेती या विषयांवर कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यात स्वखर्चाने मोफत उपक्रम राबवत समाजसेवा करत आहे. शासन करेल तेव्हा करेल, पण समाजाचे एक घटक म्हणून समाजासाठी योगदान देणे हे आपले देखील कर्तव्य आहे. म्हणूनच जिजाऊ संस्था जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे पोहोचून आपले सामाजिक कर्तव्य पार पाडत आहे. याच अनुषंगाने आज कल्याण तालुक्यासाठी 2, कसारा येथे 1, जव्हार येथे 1 आणि पालघर सफाळे नालासोपारा येथे 1 अशा 5 मोफत रुग्णवाहिकांचे लोकार्पण जिजाऊ संस्थेच्या वतीने करण्यात आल्याचे यावेळी जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांनी कार्यक्रमाप्रसंगी बोलताना सांगितले.
आज आता सध्या गणेशाचं आगमन झालेलं आहे, त्यानिमित्त ठाणे व पालघर जिल्ह्यातील जव्हार या अतिदुर्गम भागामध्ये सफाळा, कल्याणमध्ये 2, त्याचबरोबर कसारा अशा 5 रुग्णवाहिकांचं वाटप जिजाऊतर्फे करण्यात आलेलं आहे. या रुग्णवाहिका गरीबातल्या गरीब माणसाला एकही रुपया न घेता, डिझेलही न घेता सेवा देतील अशा प्रकारे विश्वास मी समाजाला देत आहे. दिवस रात्र सेवा करणाऱ्या रुग्णवाहिका आपल्या ऑलरेडी 21 होत्या, आणखीन 5 म्हणजे आज 26 रुग्णवाहिका या कोकणभर समाजाच्या सेवेसाठी जिथे आडेल तिथे जिजाऊचा स्वयंसेवक उभा असेल, जिजाऊची ॲम्ब्युलन्स उभी असेल आणि जिजाऊच्या संपर्क केल्यानंतर रुग्णालयाबाबतही उद्या झडपोलीच्या भगवान महादेव सांबरे रुग्णालय असो किंवा मुंबईतील गव्हर्नमेंटचे कुठलेही रुग्णालय असो, कुठल्याही आपल्या गोरगरीब माणसाला एकही रुपया द्यावा लागणार नाही, त्याला पूर्ण बरं करण्याची जबाबदारी ही जिजाऊची असेल. रात्रीच शापूरवरून एक पॅरालिसिस ब्रेन हॅमरेज झालेला रुग्ण आपल्या झडपोलीच्या रुग्णालयात आलेला आहे. आता डॉक्टर बोलतात तो स्टेबल आहे आणि पुढे व्यवस्थित होईल. आज रत्नागिरीपासून डोंबिवली, ठाणे शहरापासून सर्वच विभागातले समाज बांधव आरोग्यासाठी आपल्या झडपोलीच्या रुग्णालयात लाभ घेतात. मी या निवेदनाद्वारे इतकंच सांगतोय का हजारो रुपये बिल भरण्यापेक्षा आपल्या या जिजाऊ ही आपल्या सर्वांची संस्था आहे, हिच्या रुग्णवाहिकेचा लाभ जास्तीत जास्त समाज बांधवांनी घ्यावा हीच विनंती.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.